हाय, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. अजून काही कामं बिमं आवरली नाही का? तसं तरी म्हणलं आज व्हिडिओला सुरुवात पटकन करावी. आणि तुम्हाला सगळ्यांचा प्रश्न हा होता की माझे केस केवढे आहेत, मी केसांना काय लावते, तर त्यामुळे म्हणलं आज आज ह्यांच्या प्रश्नाचं उत्तर देते. तर रिलॅक्स आहे, श्री पण नाही आहे घरी, स्कूलला गेली आहे. तर म्हणलं चला व्हिडिओ काढू. तर आणि असं पण निमित्त होतं की मी ॲलोवेरा आणली होती, केसांना मेहंदी लावायला लागले होते. तर म्हणलं चला आता ह्यांच्याशी पण शेअर करावं मी केसांना काय लावते. तसं तर मला लॉंग हेअर ठेवायला जास्त म्हणजे नाही ठेवत मी, सारखी केस कट करते, आवडतात पण कट करते, का तर तुम्हाला तर माहिती आहे ते फाट्या फुटणं वगैरे केसांना, केसा डॅन्ड्रफ होणं, त्यामुळं डॅन्ड्रफ जास्त असल्यामुळे मी केस सारखे कट करते. तरी पण तुमचा सर्वांचा प्रश्न होता की माझे केस केवढे आहेत, तर मी आज तुम्हाला केस दाखवते आणि केसांना मी काय लावते ते पण दाखवते. हे ॲलोवेरा आहे, ते तर तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल. तर किचनपाशी का सुरुवात केली, मला ॲलोवेरा लावायची पण मी मिक्सरमधनं काढून लावते केसाला, का तरी नाही का हे कधी काढणार कधी हे होणार. मी आपलं सोपं सोपं ॲलोवेरा मिक्सरमधनं काढते आणि मेहंदी टाकते. मेहंदी पण लावायची ॲलोवेरा नाही का, ॲलोवेरा टाकते त्याच्यामध्ये आधी, म्हणजे कोरफड ते चला म्हणलं. आणि ह्या कटोऱ्यामध्ये मी मेहंदी घेतली आणि मेहंदी एकदम नॅचरल आहे नाही का, आपण जे हाताला लावतो ना मेहंदी तीच आहे. आता मी ॲलोवेराची 3-4 पानं घेऊन आले होते, तर बघू आता त्यात किती ॲड होतात, वाटलंच तर सगळेच टाकल. आता खूप दिवस झालं नाही का मेहंदी लावलेली, पण जेव्हा आपण मेहंदी लावतो ना नॅचरल मेहंदी लावल्याने केसांना खूप फरक पडतो आणि केस पण वाढायला म्हणजे वाढतातच, माझे खूप वाढतात, तर मी सारखी कट करत राहते तरी पण. तर आधी हे मिक्सरमधनं नाही का हे करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मिक्सरमधनं बारीक, आणि आपण मेहंदीतनं नाही का शिकाकाई टाकली तरी चालते, का तर शिकाकाई बेस्ट आहे केसासाठी. ॲलोवेरा. जेवण केलं, श्री पण आली, आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि त्यानंतर इथं नाही का किराणा वगैरे आणून ठेवला इथं बघ खाली. तर मला सगळं लावायचं आहे, त्यापर्यंत म्हटलं मेहंदी भिजली आहे तर नाही का म्हणजे भिजवली आहे पूर्ण अशी, तर 2-3 तास ठेवावं लागेल का तर केसांना मेहंदी जास्त लागते. तर तोपर्यंत घरातली बाकीची कामं आवरून घेते आणि मेहंदी लावून घेते. आणि एकदम नॅचरल मेहंदी आपण जे हाताला यूज करतो ना, मी तुम्हाला म्हटलं ते बघा कसा कलर आलाय, फक्त मिक्स करेपर्यंत असा कलर आलाय. स्मेल तर मेहंदीचा खूप छान येतो तुम्हाला माहिती आहे. तर झाले 2-3 तास बघू राहून देते तशीच, आणि 2-3 तासानंतर लावायला घेते. जेवण झालं आणि इकडे बघा, ही इतकी मस्ती करते ना, एवढा कचरा केलाय. आता सागरला काढायला लावला. तिने पोहे बेडवर बसून खाल्ले होते, तर तिने टिफिन काय पूर्ण खात नाही तिथं. घरी आल्यानंतर व्यवस्थित ज्योती खेळायच्या ह्यातच असते, होमवर्क पण करते.
जरा मॅडम
आणि आत्ता काय बाबा इथं घरी, हे बघा, हे मोबाईल द्यायला लागले तिला, म्हणून लय खुश आहे ते.
सर मागे सर, ए मागे सर.
मी देत नाही ना मोबाईल, त्यामुळे माझ्यावर खूप नाराज असते ते. मेहंदी लावायच्या आधी म्हणलं नाही का, आधी सगळा गुत्ता वगैरे काढून घ्यावं, का तर मेहंदी लावताना परत ना लावल्यानंतर जास्त होतं, मेहंदी पण नीट लागत नाही, त्याच्यामुळं बसावं.
दिसलं का आमचं भूत?
<laughs>
भूताचे केस आमच्या.
नाही, किती कट केलं तरी पण सारखे कट करते तरी लांबच असते.
हाँ,
एवढी मोठी केली. चला मेहंदी लावा.
हम मेहंदी नहीं लगाएंगे आपको. आपको ये पहले हमें लगाना पड़ेगा, फिर हम लगाएंगे मेहंदी.
तुम्हाला कशाला लावायची मेहंदी? मी जी करेन ती करायचीच का?
मेहंदी, आहा मेहंदी.
चला मेहंदी लावू. गुत्ता काढलाय तर
हमको भी लगता है हमारे बाल सिल्की सिल्की हो.
लावते. आधी मला लावा, आधी मला लावा.
हम्म?
तर मला मेहंदी लावायची, गुत्ता बित्ता काढून झाला आणि इकडं ग्लोव्स घेऊन आले तर हातात घालायला. जर हात ते नाही का कलर झाले तर सगळे विचारते हाताला मेहंदी कशी लागली, म्हणून ते तयारी चालू आहे. नवरा असा असावा बघा.
म्हणून हे आणले 50 रुपये खुर्ची.
तुम्हीच तर म्हणलात, ऐका की तुम्ही काय म्हणला तर मी ताईकडे जाते बोलले तर तुम्ही काय बोललात, नको मी लावतो म्हणलात, म्हणलात का नाही? ह्याच्या आधी लावली नाही का तुम्ही?
हम्म.
फक्त एवढंच की शूट केलेलं नाही कधी, नाही तर ह्याच्या आधीच ह्यांनी 2 ते 3 वेळा मेहंदी लावलेली मला. का तर मी जास्त मेहंदी लावतच नाही कधी, कधीतरी लावते. आणि त्यात मेहंदी लावायला लागले मी पण त्यांना पण लावायची. मला म्हणतात तू मेहंदी लावली की मला पण मेहंदी लावायची. छान आणले का? आणली होती हाताला माहिती आहे ना. आणि गेल्या वेळेस हात कलर झाला होता, एक एक झाला होता हा ना. तसेच जायचे रोज. बरं कंपनीतून विचारलं नाही काय केलं होतं मेहंदी, विचारलं होतं का?
हम्म.
विचारलं होतं?
त्यांना नाही काम होतं दुसरं, त्यांना का तिकडेच काम आहे विचारायला.
असे करतो, सरळ बोलता येत नाही, सरळ उत्तर देता येत नाही हा ना.
हम्म.
चला मला मेहंदी लावून द्या आता, बस झालं. हा मी ही बसाय
अरे बाबा, ये क्या कर रही है तू?
बसायला मला.
<laughs> याची काय केलं माहिती आहे का? बसू बसू आलं, श्रीची खुर्ची तोडून टाकली बघा. असं दाखवतो तुम्हाला, हे बघा.
ए खुर्ची नाहीये, श्रीनी तोडली ती सागर, मी नाही तोडली.
हा, अरे पोरे बिचारीचं नाव काय खराब करायला लागले. बिचार बसली मोबाईल बघत तिकडे. बघा किती काय
तिला मोबाईल दिलाय नाही तर मेहंदी राहणार नाही.
व्हिडिओ काय करते, इथं कोपऱ्यात बसते, तिथं खुर्ची ठेवते आणि व्हिडिओ काढते, रील्स काढते. त्याच्यामध्ये खुर्ची तोडून टाकली.
मला ही मला इथं मी बसते, इथं तुम्ही बसा.
हा. बघितलं ना, वरती मी बसणार आहे, ती खाली बसणार आहे. ओके. हा.
चला.
जरा केसांकडे लक्ष देत जा.
तुम्ही कट करायला होता सारखे.
हे बघा, आपण रेडी झालो, ग्लोव्ह वगैरे घालून, हँड ग्लोव्ह घालून वगैरे. तयारी चालू आहे आणि कोण आपला हात खराब होऊ नये. कोण कोण कामं करतात असे बायकोचे, नक्की सांगा कमेंट करून. आता आपली तर मजबूरी आहे, आपली तर मजबूरी आहे.
केलं म्हणून काय झालं? होय.
कारण जेवणाचं अवघड होऊन जाते परत, त्याच्यामुळे सगळं चाललंय.
द्या हात.
नाही तर तुम्ही उगा आपलं म्हणताल की काय कामं करायला लागला बिचारा.
चला.
बघून वाटत नाही का तुम्हाला खतरनाक असं?
कोणी? मी किती गरीब आहे.
कसे हाताने लावायचे आणि कसे लावायचे?
तसला नाही हो ती कटोरा, मेहंदीचा कटोरा.
ये कटोरा वो ऐसा मांगते नहीं, मांगने वाला कटोरा नहीं है, ये मेहंदी वाला कटोरा है.
इथं ठेवते, तुम्ही इथं बसा.
आपण इथंच कम्फर्टेबल असो, इकडे काय आपण कम्फर्टेबल नसणार आहे.
आणि माझा नवीन टॉप खराब, नवीन टॉप खराब करू नका.
हां, कितीला आणला हो नवीन टॉप तुमचा? 150 रुपये, 80 रुपये.
तुम्हीच दिलेत पैसे.
गरिबांची श्रीदेवी. आप देखने से कुछ नहीं होगा.
चला लावा. स्टार्टिंग झालेली आहे मेहंदी लावायला. ओढू नका हो केस.
तुझे केस लय दाट आहेत काय?
आणि मेहंदी परत पाणी ऍड केलं आम्ही, का तर खूप घट्ट झाली आहे मेहंदी असं सागर म्हणले.
अवघडच आहे बाबा जरा.
पूर्ण मेहंदी लावली का त्याला? ते सुक सुकच दिसते.
लावले यार, तुला लावायचं नाही का?
आता थंड वाटायला लागलं. गेल्यास लावली होती तर व्यवस्थित लावली होती की हो. क्या हुआ? जमती है का? ये क्या किया? जलेबी की जलेबी झाली नाही एवढी जुळली दरवेळेस सारखी, पण ठीक आहे, नसल्यापेक्षा कोणी लावायला तर छान लावली आहे. तसं तसं काय टक्कल आहे, टक्कल हे वाटत नाही, केसच नाहीत मला आता. फक्त इकडे जुळलं नाही, हे खाली आलंय, पण छान आलंय. ते काय झालं, रोल जे होतो का तो गोल वरती करतात, आमच्याकडून इकडं इकडे खाली झालंय. रिअल वाला बुचडा बांधतात तसा छान आलंय ते. थोडे थोडे जिथं जिथं राहिले ते माझ्या हाताने लावून घेते. Thank you. जेवायची तयारी चालू होती तर लगेच शेंगा बिंगा भाजून तयार.
गावाकडलं शेंगा वाटतं का?
नाही हो, विकतच्या.
विकतच्या?
चला घ्या खाली, जेवण करू. बघा मी काय केलं, कॅरी बॅग लावली का तर माझा ड्रेस खराब होऊ नये म्हणून. हेल्मेट, गाडीवर जाताना हेल्मेट.
बघायला ना.
हा बघते, बंद करा ते, वरतून लोक बघत आहेत आपल्या घरात.
नंतर बघा.
बंद करा, बंद करा.
बघू दे किती.
आज ना गुरुवार आहे, लाईट नाहीये. हे पूर्ण निघायला लागलं होतं, कॅरी बॅग लावली होती, पण इतकं घाम आला की सगळं ते मेहंदी बघा हे करायला साईडने अशी खाली येते. मग पहिले चेंज केलं आता तो टॉपला हे नाही का डाग पडल्यावर निघत नाही, म्हटलं ह्या टी शर्टला लागलं तरी असं काही नाही आहे. तर पटकन भांडे घासून घेतले, जेवण वगैरे आमचे झाले. आणि म्हटलं हळूहळू वाटत होतं की भांडे काढावा मांडणीचे, का तर धूळ वगैरे भरपूर बसली डब्यांवरती, पण ठीक आहे जाऊ दे. नाही का थोडे आत्ता घासते, जर वाटलंच लाईट आली हे धुवून वगैरे झालं तर नंतर नाही का घासता येतील. तरी पण बऱ्यापैकी घासले, थोडेसे राहिले ते बघा डब्बेच राहिलेत फक्त, तर नंतर घासता येतील. आणि मोबाईलला चार्जिंग कमी आहे. केस मस्तपैकी धुतले, सुकले नाही तर त्यामुळे काही कलर दिसत नाही आहे, तर उद्या कलर दिसेल. आज तेल वगैरे थोडंसं लावून घेते, तर त्यानंतर कलर छान दिसेल. तर चला मग आता चहा झाला, श्रीला पण चहा दिला आणि चहा घेतलाय तर मस्तपैकी चहा. आणि आज ना लय गरम होत होतं आणि गरजत होतं, <laughs> लय गरजत होतं, वाटत होतं पाऊस पडन, पण नंतर ऊन पडलं, खूप आभाळ आलं होतं. आता नाही तसं लाईट वगैरे गेल्या होत्या, तर आधी मोबाईल वगैरे चार्ज करून घेतले. म्हटलं अचानक जर पाऊस आला ना तर लाईट जाय शक्यता नाही तशी जात, तर गेली तर काय करायचं, मग त्यामुळं चार्ज करून ठेवलेत मोबाईल दोन्ही पण. तर चला या चहा प्यायला, 5 वाजलेत आत्ता, 5:30 6 वाजत आले असते. झालं नाही का, मी क्लिप शोधत होते आणि मी म्हणलं नाही का तुमच्याशी शेअर करावं. इतक्या वेळ झालं, इतका वेळा क्लिप शोधला मी, वॉशरूममध्ये शोधला, बेडरूममध्ये शोधला, आणि हा क्लिप जरा नाही का एकदम फिक्स बसतो, त्याच्यामुळं हा क्लिपच पाहिजे नव्हता. तर मी शोधत होते शोधत होते आणि क्लिप कुठे भेटला माहिती आहे? <laughs> इथे मी शर्टला लावला होता. मला ना कधी कधी म्हणजे असं कधी कधी होतंच, प्रत्येकासोबत होतं, तुमच्यासोबतही होत असेल की स्वतःपाशीच वस्तू असते पण अख्खं नाही का सगळीकडे शोधतात. ते म्हण आहे ना की नाही का काकेत कळसा आणि गावाला वळसा. आज तसं माझं झालं आणि हे म्हण पण आठवली मला, म्हणलं नाही का माझ्याकडून आज तसं झालं सेम डिट्टो. आवरलं आणि श्रीचा होमवर्क होता, आज होमवर्क कंप्लीट केला का तर उद्या स्कूल आहे, 2 दिवस सुट्ट्या होत्या, मी काही केलं नव्हतं. आणि घरातलं काम मी भांडे घासायला काढले, बऱ्यापैकी सगळे घासले आता. आधी परत लक्षात आलं काम करता करता की श्रीचा होमवर्क राहिलाय करायचा, मग आता होमवर्क ते स्कूलला चालल्यापासून रोज होमवर्क देतात, पण तिला नाही हाताला पकडून समजवून सांगून होमवर्क करावा लागतो, त्यामुळं जरा जास्त टाईम जातो आणि तिच्या मूडवर असतं. कधी 5 मिनटं होमवर्क करते, कधी करत नाही. खूप असं पाच म्हणजे नाही का असं लहान मुलांचं असं असतं, 5 मिनटं करायचं परत करायचं नाही, तर तिचं तेच आहे. आणि आत्ता पण कलर वगैरे जास्तच करत होते, मग मी बुक घेऊन आले, होमवर्क झाला, आता मस्ती चालू आहे तिची.
आणि मी ना भांडे घासायला काढले, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे ठेवले सगळे. फक्त डब्बे राहिले. आता डब्बे मी तेवढे करून घेते आणि पटकन श्रीला झोपी लावते का, तर स्कूल आहे उद्या. तर आपला आजचा व्हिडिओ इथे सेंड करू. Bye bye, good night. पुढच्या ब्लॉग्समध्ये परत भेटू आपण.